नमस्कार मैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 36 साईजचं katori ब्लाऊजचं paper cutting अगदी नवीन पद्धतीने इथे शिकवणार आहे आणि ही पण पद्धत अगदी सोपी आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे katori ब्लाऊजची मापे दिलेली आहेत. पूर्ण उंची आहे 14 इंच, छाती आहे 36 इंच, त्याचा चौथा भाग येतो 9 इंच, कमर आहे 32 इंच, त्याचा चौथा भाग येतो 8 इंच, शोल्डर घेतलेला आहे 5.5 इंच, मुंडा 6 इंच, गळा रुंदी घेतलेली आहे 2.5 इंच, katori पॉइंट येणार आहे 5.5 इंच, पुढचा गळा आहे 6 इंच, मागचा गळा 10 इंच आणि योगपट्टी एका साईडला 3 इंच आहे आणि दुसऱ्या साईडला 2.5 इंचाची आहे. तर सर्वात अगोदर इथं आपण आता दोन्ही पेपर सोबत पकडून आपण फ्रंट आणि बॅक पार्ट आपण इथे कट करणार आहोत सोबतच. तर इथे बघा पूर्ण उंची 14 इंच आहे, तर त्याच्यात 1 इंच प्लस करून 15 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. आणि शोल्डर आणि मुंडा किती टाकायचा, तर इथे बघा पाठीमागचा गळ्यावरती तुमचं शोल्डर आणि मुंड्याचं माप अवलंबून असतं. पाठीमागचा गळा जेवढा मोठा तेवढं शोल्डर आणि मुंड्याचं माप आहे ते कमी येत असतं. तर इथे मी शोल्डर घेतलेला आहे 10 इंचाचा गळा असल्यामुळे 5.5 इंच आणि मुंडा घेतलेला आहे 6 इंच. तुम्हाला तर जर याचा चार्ट पाहायचा असेल किती शोल्डर मुंडा घ्यायचा, तर ते माझ्या चॅनलवरती टाकलेलं आहे, तिथे जाऊन नक्की बघत चला, अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ टाकलेला आहे. तर आता बघा इथे मुंड्याच्या लाईनपासून असा टेप पकडायचा आणि छातीचा चौथा भाग प्लस 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं. इथे छातीचा चौथा भाग आलेला आहे 9 इंच. तुमची जेवढी छाती असेल त्याचा चौथा भाग घ्यायचा आणि 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं. आणि इथे बघा कमर किती आहे 32 इंच, त्याचा चौथा भाग येतो 8 इंच, 1 इंच टक्ससाठी घ्यायचं, पाठीमागचा टक्स असतो त्याच्यासाठी, आणि 2 इंच पुढे शिलाई मार्जिन घ्यायचं. तर आता ही शिलाई मार्जिनची रेषा आहे ते आपण आखून घेऊया. तर इथे बघा शोल्डर घेतलेला आहे मी, गळा रुंदी घेतलेली आहे, सॉरी 2.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे. जर तुमचा गळा उतरत असेल तर तुम्ही 2.25 इंच सुद्धा घेऊ शकता. पुढचा गळा आहे 6 इंच, तर त्याच्यात अर्धा इंच प्लस केला आणि 6.5 इंचावरती मी मार्किंग केलं. आणि इथे खालच्या साईडला गळा रुंदी घेतलेली आहे मी 2.75 इंच. खूप सोपी पद्धत आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. याचं डिटेलमध्ये मी अस्तरवरती पेपर पॅटर्न ठेवून कटिंग दाखवलेलं आहे स्टेप बाय स्टेप आणि खूप टिप्स सांगितलेले आहेत, जेणेकरून तुमचा katori blouse कधीच चुकणार नाही, एकदम परफेक्ट येणार आहे. तर इथे बघा कोपऱ्यातून 1 इंचावरती मी मुंड्याचा शेप देण्यासाठी मार्किंग केलं. तर हा पुढच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी आपण मार्किंग केलेला आहे 1 इंचाचं आणि असं शिलाई मार्जिनपर्यंत असा आकार आहे तो देऊन घ्यायचा आहे मुंड्याचा.
पद्धतीने. आणि आता पुढच्या मुंड्यापासून अर्धा इंचावरती मार्किंग करायचं किंवा कोपऱ्यातून 1.5 इंचावरती मार्किंग येतं, तर तो आपला पाठीमागचा मुंड्याचा शेप येणार आहे. तो पण शिलाई मार्जिनच्या इथपर्यंत आपल्याला तो असा जॉईंट करून द्यायचा आहे. आणि इथे गळ्याचा शेप आहे तो मी देऊन घेतला पुढच्या गळ्याचा, आणि शेप आहे तो थोडासा खाली येऊन द्यायचा चौकोनाच्या, म्हणजे आपला प्रॉपर गोल गळ्याचा शेप येतो. आणि मुंड्यामध्ये बघा दोन्हीतलं अंतर अर्धा इंचाचं यायला हवं. पाठीमागचा 1.5 इंचाचा आहे मुंड्याचा शेप आणि 1 इंचाचा पुढच्या मुंड्याचा आहे. ठीक आहे, तर आता योगपट्टीचं मार्किंग करून घेऊया. एका साईडला 2.5 इंचाची योगपट्टी आपण ठेवायची आहे शिलाई मार्जिनच्या इकडे आणि गळ्याच्या इकडे 3 इंचाची ठेवायची. आता 2.5 इंचाची जी आहे रेषा ती आपण आखून घेऊया. तर इथे बघा 2.5 इंचाची रेषा मी आखून घेतली. आणि आता योगपट्टीचा शेप देण्यासाठी तुम्ही इथे अर्धा ते 0.75 इंचावरती हा योगपट्टीचा शेप आहे तो देऊ शकता या पद्धतीने. इथे योगपट्टीचा शेप आहे तो मी देऊन घेतला. आता katori पॉइंट किती आहे, 5.5 इंच. तर katori पॉइंट पण इथे आपण मार्किंग करून घेऊया. 5.5 इंचाची katori आहे. जेवढी तुमची ब्लाऊजवर मोजून येईल तेवढी तुम्ही कटोरीचा पॉइंट द्यायचा आहे तिथे छातीनुसार. आणि ते अंदाजे ही रेषा आहे ती मी आखून घेतली सरळ. आणि ते गळ्याच्या इथे 1 इंचावरती मार्किंग करायचं आणि त्या 1 इंचाच्या मार्किंग पासून अशी क्रॉस लाईन आपल्याला त्या सरळ रेषेच्या इथे आखून घ्यायची. म्हणजे ज्यांना कटोरीचा शेप देता येत नाही त्यांच्यासाठी ही एक खास टिप्स आहे बघा. आणि फक्त कोपऱ्यातून आपल्याला राऊंड आहे तो देऊन घ्यायचा आहे आणि त्यात आपला ऑटोमॅटिक कटोरीचा शेप आहे तो प्रॉपर येणार आहे. बघू शकता किती सुंदर आलेला आहे आकार आपला कटोरीचा. तर इथे 36 साईजचं आपलं फ्रंट पार्टचं आणि बॅक पार्टचं ऑलमोस्ट ड्राफ्टिंग झालेलं आहे सोबतच. तर आता हे आपण कट करून घेऊया आणि वेगवेगळे सेपरेट पार्ट काढूया. यातला बॅक पार्ट साईडला काढून देऊया. तर इथे बघा अगोदर पाठीमागचा मुंडा कट करायचा आहे आपल्याला शोल्डर कट केल्यानंतर. तर इथे बॅक पार्ट सेपरेट काढून घेऊया आपण, त्याचं नंतर कटिंग बघूया. अगोदर फ्रंट पार्टचा आपण स्टेप बाय स्टेप कटिंग बघूया इथे व्यवस्थित. ते काय बदल करायचे असतात ते मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. बॅक पार्टचं नंतर कटिंग करूया. तर सर्वात अगोदर मी इथे योगपट्टी कट करून घेते. तर मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरती तुम्हाला असे सोप्या पद्धतीने व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत अगदी घर बसल्या. तर इथे बघा कोपऱ्यातला हा बॅक पार्टचा मुंडा आहे तो कट करून घ्यायचा आणि नंतर मग गळ्याचा आकार आहे तो कट करूया.
असा गळ्याचा शेप आहे तो थोडासा खाली घ्यायचा, म्हणजे एकदम प्रॉपर आपला गोल गळ्याचा शेप येतो. आता कटोरीचा शेप पण कट करूया. तर कटोरीचा शेप द्यायची पद्धत पण खूप सोपी आहे बघा, एकदम परफेक्ट शेप येतो आपला. तर असे तीन पार्ट आपले फ्रंट पार्टचे झालेले आहेत. तर याच्यात काय बदल करायचे ते मी तुम्हाला दाखवते. तर ही katori अगोदर आपण वाढवून घेऊया. ही बेसिक katori आहे ती आपल्याला अगोदर वाढवून घ्यायची असते. तर katori वाढवायची पद्धत पण इथे आता नवीनच आहे बघा, या पद्धतीने पण तुम्ही वाढवू शकता. आणि याआधी जी पद्धत सांगितलेली आहे ती पण एकदम परफेक्ट पद्धत आहे आणि ही पण अगदी सोपी पद्धत आहे. तुम्हाला कोणती पद्धत आवडेल त्या पद्धतीनुसार तुम्ही blouse आहे तो कट करायचा आहे, तरी देखील परफेक्टच येणार आहे. तर ते बघा जशी आहे तशी मी इथे katori आखून घेतली. आता katori कशी वाढवायची ते बघा, अगदी सोपी पद्धत आहे. तर इथे 1.5 इंचाने आपण katori वाढवून घेणार आहोत इथे, आणि या साईडला पण 1.5 इंचाने वाढवायचं. तर दोन्ही साईडला 1.5 इंचाने katori वाढवली. तर लिहून घेते व्यवस्थित म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि इथे गळ्याच्या इथं 0.25 इंच हुकलुकमध्ये जातं तेवढं वाढवायचं आणि इकडे अर्धा इंच वाढवायचं. तर आता हे अर्धा इंचाचं आहे ते आपल्याला त्याच्यामध्ये 1.5 इंचाच्या पॉईंटमध्ये शेप आहे तो देऊन घ्यायचा या पद्धतीने. फक्त त्याच्यामध्ये जॉईंट करायचा आहे. इथून 0.25 इंचाच्या मार्किंगपासून 1.5 इंचाचं मार्किंग जोडायचं. तर बघा या पद्धतीने मी शेप आहे तो देऊन घेतलेला आहे. खूप सोपी पद्धत आहे, काहीच अवघड नाहीये, तुम्हाला सहज जमणार आहे. तर असा मधोमध आता याचा मध्य करायचा आहे आपल्याला टेप ठेवून. इथे मध्य काढलेला आहे आणि आता तिथून खाली 0.75 इंच घ्यायचं आहे. तर katori वाढवायची पण ही नवीन पद्धत आहे बघा. तर इथे 0.75 इंच आता खाली घ्यायचं आहे आपल्याला त्या मध्यापासून. जसं या पेपर कटिंगमध्ये सांगितलेलं आहे सेम त्याच पद्धतीने कटिंग करायचं आहे मैत्रिणींनो, कारण की ही नवीन पद्धत मी तुमच्याशी आज शेअर करत आहे. अगदी katori वाढवण्यापासून, katori blouse कट करण्यापासून ते बाहीपर्यंत सगळी नवीन पद्धत आहे, एकदम परफेक्ट बसतो हा पण blouse बघा एकदा ट्राय करून. तर ते बघा 0.75 इंच मी खाली वाढवलं मध्यापासून असा गोलाकार शेप देऊन घेतलेला आहे आणि अगदी परफेक्ट आपली इथे katori वाढवून झालेली आहे. आता ही कट करून घेऊया. आता पेपरमध्ये जरी मी ही सरळ कट केलेली असली तरी तुम्हाला ही अस्तरवरती katori ठेवताना नेहमी क्रॉसमध्ये ठेवायची आहे. ही एक टिप्स लक्षात ठेवा, म्हणजे आपली katori परफेक्ट ॲडजस्ट होते घातल्यानंतर blouse. तर आता उभा आणि आडवा टक्स आपण देऊन घेऊया. इथे मी गोल गळ्याचा शेप आहे तो प्रॉपर कट करून घेतला. इथे 36 साईजची आपली katori आहे ती परफेक्ट वाढवून झालेली आहे. आता उभा आणि आडवा टक्स कसा घ्यायचा असतो ते इथे मी तुम्हाला सांगते. तर इथे 1.5 इंचाचा आडवा टक्स घ्यायचा आहे आपल्याला आणि उभा टक्स 2.5 इंचाचा घ्यायचा आहे. या पद्धतीने टक्सचं मार्किंग करून घेऊया.
तर हा आपला कटोरीला टक्स देऊन झालेला आहे बघा. 2.5 इंचाचा उभा टक्स घेतला आणि आडवा 1.5 इंचाचा घ्यायचा आहे. आता टक्स फोल्ड केल्यानंतर आपला कटोरीला पफ बघू शकता तुम्ही किती सुंदर येतो. त्या पद्धतीने मधोमध katori फोल्ड करायची, आडव्या टक्सवरती या पद्धतीने टक्स आहे तो फोल्ड करायचा. तर बघा एकदम परफेक्ट आपला इथे टक्स आलेला आहे. आता katori पण आपण वाढवून घेतलेली आहे, ते बघू शकता तुम्ही, एकदम परफेक्ट बसते घातल्यानंतर. तर आता योगपट्टीमध्ये आपल्याला काय बदल करायचा ते मी सांगते. इथे अर्धा इंच अस्तरवरती आपल्याला योगपट्टी वाढवून घ्यायची आहे, एवढाच फक्त बदल करायचा आहे, बाकी कोणत्याच पार्टमध्ये आता बदल करायचा नाही. जसं आहे तसं आपल्याला अस्तरवरती पॅटर्न ठेवून katori blouse कट करायचा आहे. योगपट्टीला फक्त न विसरता अर्धा इंच वाढवून घ्यायचं. तर इथे बघा बॅक पार्टला जेवढा आपण फ्रंट पार्टला गळा रुंदी घेतलेली आहे तेवढीच घ्यायची आहे आणि पाठीमागचा गळा जेवढा असेल तुमचा तेवढा घ्यायचा आहे. तर इथे 10 इंच गळा आहे तर मी 11 इंचावरती गळ्याचं मार्किंग केलं आणि खालच्या साईडला 3 इंच गळा रुंदी घेतली. याचा बॉक्स आखून घेऊया. तर इथे मी गोल गळ्याचा शेप आहे तो देऊन घेत आहे. याच्यामध्ये तुम्ही पानगळा, मटका गळा सुद्धा काढू शकता. तर इथे बघा शोल्डरच्या मधोमध टेप पकडायचा आणि खाली एक मार्किंग देऊन घेतलं आणि अर्धा अर्धा इंचाचा हा टक्स द्यायचा आहे. तर इथे बघा शिलाई मार्जिनच्या इथे अर्धा इंचावरती एक मार्किंग करायचं आणि टक्स पासून अशी क्रॉस लाईन आखून घ्यायची आणि आपलं पाठीचं फिटिंग आहे ते एकदम परफेक्ट बसतं. या पद्धतीने क्रॉस लाईन आखायची अर्धा इंचावरती, इथे कट करून घेऊया. आता गोल गळ्याचा शेप आहे तो कट करूया. या पद्धतीने आपला परफेक्ट बॅक पार्ट कट करून झालेला आहे. तसेच हा फ्रंट पार्ट येणार आहे आपला, बघू शकता ब्लाऊजचा साईड पार्ट आहे. ही katori येणार अशी या पद्धतीने आणि ही योगपट्टी येणार आहे. ठीक आहे, तर आता आपण बाहीचं कटिंग कसं करायचं ते बघूया. पर्यंत तुम्हाला समजलं असेल. तर बाही आहे ती आपली 10 इंचाची आहे, दंडघेर आहे 5.5 इंच आणि छाती आहे 36 इंच. तर पूर्ण उंचीमध्ये आपल्याला अस्तरच्या बाहीसाठी 1 इंच प्लस करायचं असतं, जेवढी बाही असेल तेवढी. तर 10 इंच बाही आहे तर मी 1 इंच वाढवून 11 इंचावरती मार्किंग करून घेतलं पूर्ण उंचीचं.
आणि आता ही उंचीची रेषा आहे ती मी आखून घेतली. तर आता बाही कटिंगमध्ये सर्वात महत्त्वाचं बाहीची रुंदी कशी घ्यायची हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट असतो. तर बघा, जेवढी तुमची छाती आहे त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर 36 छातीचा चौथा भाग येतो 9 इंच. तर ही आपली बाहीची रुंदी येणार आहे. एकदम परफेक्ट बाही बसते मैत्रिणींनो, अजिबात बाही तुमची कमी पडत नाही या पद्धतीने जर बाही रुंदी घेतली तर. तर 9 इंचावरती मी मार्किंग करून घेतलं. आता बाहीची कटिंग पण एकदम नवीन पद्धतीने सांगितलेली आहे आणि परफेक्ट बाही बसते ही सुद्धा घातल्यानंतर. याच्यावरती डिटेल मी बाहीचा व्हिडिओ आणणार आहे तुमच्यासाठी सेपरेट. आणि यामध्ये पण बघा नवीन पद्धतीने सांगितलेलं आहे. तर इथे बघा 10 इंचाच्या बाहीसाठी आता 3 इंचावरती आपण कॅप हाईट घ्यायची. बाहीच्या रुंदीचं मार्किंग करून झालं, त्याचा बॉक्स आखला आणि आता नंतर 3 इंचावरती कॅप हाईट घेतली आणि तिथून पुढे 2 इंचावरती या पद्धतीने मार्किंग करायचं. शिलाई मार्जिन आपण 2 इंच घेतलेलं होतं म्हणून 2 इंचावरती मार्किंग केलं. आणि आता कोपऱ्यातून अशी क्रॉस लाईन आखायची आहे आता त्या 2 इंचाच्या मार्किंग पासून. आणि आता ह्या तिरक्या रेषेचे आपल्याला 3 भाग करायचे आहेत 2-2 इंचाचे. तर 36 छातीसाठी आपण 2-2 इंचाचे भाग करत आहोत. जर छाती तुमची कमी असते, समजा 32 34 असते, तर तुम्ही 1.5-1.5 इंचाचे भाग करायचे आहेत. तर ते 36 छातीसाठी मी 2 इंचाचे भाग केलेले आहेत 3 या पद्धतीने बघा त्या रेषेचे 3 भाग केले 2-2 इंचाचे. तर आता वरचे जे 2 भाग आहेत त्याच्यावरती आपल्याला अर्धा इंचावरती दोन्ही साईडला मार्किंग करायचं आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा ह्या पहिल्या मार्किंगला अर्धा इंचा मार्किंग करायचं, दुसऱ्याला पण अर्धा इंचावरती मार्किंग करायचं वरच्या साईडला, आणि तिसऱ्याला मात्र खालच्या ह्याला करायचं आहे आपल्याला अर्धा इंचावरती मार्किंग. तर आता फ्रंट पार्टचा शेप कसा द्यायचा बघा, अगोदर फ्रंट पार्टचा शेप द्यायचा आहे आपल्याला. तर 2 इंचाच्या मार्किंग पासून हा खालचा जे अर्धा इंचाचं मार्किंग आहे तिथपर्यंत जोडून घ्यायचा आधी, आणि मग जी मिडलचा पॉईंट आहे आपला तिथून हा शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे वरतीपर्यंत. बघू शकता वरती जे अर्धा इंचाचं मार्किंग केलेलं आहे तिथपर्यंत. आणि नंतर मग हा पाठीमागच्या मुंड्याचा शेप या पद्धतीने देऊन घ्यायचा. मिडलचा जो अर्धा इंचाचा मार्किंग केलेला आहे तिथून 2 इंचाच्या मार्किंग पर्यंत जॉईंट करून घ्यायचं. तर अगदी सोपी पद्धत आहे ही, पण एकदम प्रोफेशनल पद्धत आहे आणि एकदम परफेक्ट बाही बसते घातल्यानंतर या शेपनुसार बघू शकता. या पद्धतीने मी शेप देऊन घेतला. जर समजलं नसेल तर परत एकदा व्हिडिओ मागे घेऊन तुम्ही बघू शकता. आणि इथे बघा दंडघेर 5.5 इंच आहे, तर त्याच्यात 2 इंच प्लस करून मी या पद्धतीने शिलाई मार्जिन आखून घेतलं. बघा 5.5 इंच प्लस 2 इंच शिलाई मार्जिन घेतलं. तर इथे बाहीचं पण आपलं अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे ड्राफ्टिंग करून दाखवलेलं आहे 10 इंचाच्या. आणि याच्यामध्ये काही समजलं नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. तर इथे बघा आपली 10 इंचाची परफेक्ट स्लीव्ज मी कट करून दाखवलेली आहे तुम्हाला. इथे खाली 5.5 इंच दंडघेर आहे आणि हे 1.5 किंवा 2 इंच तुम्ही शिलाई मार्जिन घेऊ शकता खालच्या साईडला.
तर आता ही बाही कट करून घेऊया. तर सर्वात अगोदर पाठीमागचा मुंडा कट करायचा. आता बाही सरळ करायची आहे आणि नंतर मग पुढच्या मुंड्याचा शेप कट करायचा. तर ते बाहीचा आकार तुम्ही बघू शकता, याच्यावरून तुम्ही इमॅजिन करा आपली बाही आहे ती एकदम परफेक्ट बसणार आहे घातल्यानंतर. आणि या पद्धतीने बाही स्टिच केल्यानंतर कुठेही तुमच्या बाहीला घोळ आणि चुन्या वगैरे येणार नाही. तर इथे मी बाहीचा शेप आहे तो डार्क करून घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि ही फ्रंट साईड आहे बघू शकता क्रॉस मार्किंग केलेली. तर एकदम सुंदर आपला बाहीचा शेप आलेला आहे बघू शकता. जर बाहीचं कटिंग परफेक्ट असेल तर तुमच्या बाहीला मैत्रिणींनो कुठेही घोळ आणि चुन्या वगैरे येणार नाही. अगदी सोपी पद्धतीने मी तुम्हाला इथे बाहीचं ड्राफ्टिंग सांगितलेलं आहे. आणि बाही फिटिंग केल्यानंतर बघू शकता या पद्धतीने बाही आपली बसते. तर बाही कटिंगची ही नवीन पद्धत आहे, या पद्धतीने पण एकदा नक्की ट्राय करा, एकदम सुंदर बसते बाही घातल्यानंतर. तर या पद्धतीने आपली बाही कटिंग पण झालेलं आहे. तर आता हे सर्व पेपर पॅटर्न आपण अस्तरवरती कसे ठेवायचे आणि कट करायचे ते स्टेप बाय स्टेप पुढे बघूया. तर हा आपला बॅक पार्ट आहे, आपला हा साईड पार्ट येणार आहे, तसेच ही योगपट्टी आहे आणि ही katori आहे आपण वाढवलेली बघू शकता. तर या पद्धतीने आपलं परफेक्ट 36 साईजचं paper cutting मी तुम्हाला करून दाखवलेलं आहे. आणि ही बाही येणार आहे आपली 10 इंचाची. तर आपलं 36 साईजचं परफेक्ट paper cutting मी तुम्हाला करून दाखवलेलं आहे अगदी सोप्या पद्धतीने. आणि आता हे सर्व पॅटर्न ठेवून आपण अस्तरवरती याचं कटिंग कसं करायचं ते बघूया आता. म्हणजे तुमच्या लक्षात येईल कोणत्या कोणत्या पार्टला मी इथे शिलाई मार्जिन वाढवलेला आहे ते. ठीक आहे. तर इथे बघा मी अस्तर घेतलेला आहे या पद्धतीने आणि सर्व पार्ट कशा पद्धतीने ठेवलेले आहेत बघू शकता. तर इथे व्हिडिओ थोडासा फास्ट केलेला आहे. जसे मी पॅटर्न ठेवलेले आहेत तसे पॅटर्न तुम्ही ठेवून घ्यायचे आहेत. katori क्रॉसमध्ये ठेवायची, थोडीशी सरळ ठेवायची नाही. बंद बाजूवरती अगोदर बॅक पार्ट ठेवायचा आणि खालच्या साईडला योगपट्टीला मी अर्धा इंच शिलाई मार्जिन वाढवून घेतलेला आहे. आता केलेल्या मार्किंगवरती सर्व परफेक्ट असं कटिंग करून घेऊया आपण. पेपर पॅटर्नवरती ज्या पद्धतीने आपण शिलाई मार्जिनच्या इथे मार्किंग केलेलं असतं तिथं सेम तसंच अस्तरवरती पण करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला blouse स्टिच करताना ते खूप उपयोगी पडतं. तर इथे बघा katori मी या पद्धतीने क्रॉसमध्ये ठेवलेली होती, म्हणजे ती स्टिच केल्यानंतर बरोबर ॲडजस्ट होते आपल्या blouse घातल्यानंतर. आणि योगपट्टीला अर्धा इंचाचं मार्जिन घेतलेलं आहे. ठीक आहे. आता हे बाहीचं कटिंग करून घेऊया. बाहीचं पण कटिंग करून घेतलं मी. मध्यावरती कट्स मारायचा नेहमी आणि फ्रंट बाजूला पण नेहमी क्रॉस मार्किंग करून तिथे पण कट्स मारायचा, म्हणजे बाही स्टिच करताना लक्षात येतं आपल्याला पुढचा आणि मागचा भाग आहे तो. तर आता मेन फॅब्रिकवरती पण सर्व पॅटर्न मी ठेवून घेतलेले आहेत बघा अस्तरचे.
या पद्धतीने आता मेन फॅब्रिकवरती पण अस्तरच्या बाजूने थोडंसं अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून आपल्याला कट करून घ्यायचं आहे मेन फॅब्रिक या पद्धतीने. तर इथे स्लीव्ज आहे ती मी इथे तुम्हाला डिझायनर स्लीव्ज याचं स्लीव्हचं कटिंग केलेलं आहे, ती स्टेप बाय स्टेप पुढे दाखवणार आहे डिटेलमध्ये त्याचा व्हिडिओ. तर इथे बघा, आज मी तुम्हाला 36 साईजचं अगदी परफेक्ट paper cutting करून अस्तरवरती सरळ पॅटर्न ठेवून कसा blouse कट करायचा हे अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर आजचा हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा, म्हणजे ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याची सूचना सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवरती येणार आहे. आणि असे छान छान डेली व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि अजून तुम्हाला कोणतं कटिंग हवं असेल तेही मला कमेंटमध्ये सांगत चला. आणि याचा स्टिचिंगचा डिटेल व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे. धन्यवाद.